सुट्टीच्या दिवशी एक्सप्रेसवेला जाम लागतं म्हणून लवकरच उठून ब्रह्मांड नायकाला नमस्कार केला आणि सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे करून आपला गंध वगैरे लावला आणि देवपूजा केली. नंतर बायकोने असं चहा खारीचं ताट डिझाईन करून आणून दिलं. इकडं चिवताई पण म्हणाली, मी पण नाश्ता करते, मला घाबरवायला बाहेर येऊ नका. नंतर गाडीकडे जाऊन गाडीवरची धूळ वगैरे उडवली आणि सकाळ सकाळ पक्ष्यांनी गाडीवर सामूहिकरित्या केलेल्या प्रातविधी पाण्याने धुवून टाकली. आणि मॅगी नावाची गोष्ट लेकीला कशी कळली हे काय मला अजून कळलं नाही. मॅगी सारखेच कपडे घालून मॅगी खाते. <laughs> लय आनंद होतो तिला असं फिरायला जायचं असलं की. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, राजासारखं काम आहे तिचं एकदम. हा बघ की कसं आरामात बसलंय, मॅगी खातंय.
<laughs> मांडीवर मांडी घालून बसते ती माझ्या.
हा, अरे बापरे.
ते बघा.
शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, रविवार आणि सोमवार सुट्टी असल्यामुळं आम्ही देवदर्शनासाठी चाललेलो आहे, जिथून आपल्या महाराष्ट्रातील भक्ती मार्गाचा उगम झाला अशा देहू आणि आळंदीला मित्रांनो आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे. पहिलं तर मित्रांनो आम्ही जाणार आहे भंडारा डोंगरावरती, जिथे जगद्गुरू संत तुकारामांनी अभंगाची रचना केलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आम्ही देहूमध्ये दर्शन घेणार आहे संत तुकाराम महाराजांच्या समाधीचं आणि तिथून गाथा मंदिराला जाणार आहे. संत तुकाराम महाराजांचं एकदम मोठं गाथा मंदिर आहे. चला तर मित्रांनो कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला खूप मजा येणार आहे. हे बघा इकडं आमचं चालू झालेलं आहे चष्मा वगैरे घालायचं काम. दोन दोन चष्मे आहेत बघा तिला. इकडे बघ बाळा, तो नको. मस्ती वगैरे करून आता झोपलेली इकडे शांत. आणि असा मस्ती करत करत प्रवास करत आम्ही भंडारा डोंगरावर पोहोचलो. तिथे दोन तीन लहान मुलांनी आम्हा बापलेकीला असा छान छान गंध लावला. अखंड हरिनाम सप्ताह असल्यामुळे आजूबाजूचे गावचे भरपूर वारकरी आज दर्शनासाठी आले होते. तर मित्रांनो आमचं छान छान दर्शन झालेलं आहे आणि इकडं अखंड हरिनाम सप्ताह आहे. काही योगायोग आहे बघा ना. आणि त्याच वेळेस आम्ही इकडं आलेलो आहे. लय भारी वाटतंय. आता इकडं प्रसाद वगैरे पण आहे, महाप्रसाद आहे, भंडारा आहे भंडारा. कशी खाणार प्रसाद दाखव, कशी खाणार? <laughs> अशी खाणार. महाप्रसादामध्ये डाळ भात, भाजी, बाजरीची भाकरी आणि लापशी असं छान छान जेवण होतं. मित्रांनो, याच नांदुरकी वृक्षाखाली जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी पवित्र गाथेचे लिखाण केलेले आहे. किती नशीबवान हे वृक्ष आहे. या वृक्षाच्या फांद्यांनी, पाना फुलांनी साक्षात गाथा रचताना पाहिले असेल नाही का? मित्रांनो, या पवित्र भंडारा डोंगरावर राजस्थानवरून आणलेल्या दगडापासून संत तुकाराम महाराजांचे जवळपास दीडशे कोटी रुपये खर्च करून भव्य आणि सुंदर मंदिर उभारण्याचं काम चालू आहे बरं का. तिथं दुकानात आहे ना बॅट बॉल मागत होती. तिला म्हणलं त्या बाबानं पप्पाला मारलं, म्हणले तिथून नाही घ्यायचं आता. <laughs> कॅन्सल केला आम्ही.
चला तर छान छान दर्शन झालं मित्रांनो आता आमचं. आता आम्ही देहूला चाललो. चला बाबू इकडे बघ, हसून दाखव सगळ्यांना, हसून दाखव. <laughs> ऊन लागतंय, टोपी घालायची नाही आणि अशा हात लावलेत पाहिले का? बाईची टोपी मग तू नाही घातली, मग मम्मीने घातली अशी. <laughs> तर मित्रांनो भंडारा डोंगरावरती खूप छान आमचं दर्शन झालंय आणि अखंड हरिनाम सप्ताह चालू असल्यामुळं आम्हाला छान छान भंडारा देखील खायला मिळाला, महाप्रसाद खायला मिळाला. आणि आम्ही मित्रांनो आता देहूला जाणार आहेत आणि तिथून आम्ही आळंदीला जाणार आहेत. चला तर प्रसाद कसा खाल्ला देवबाप्पाच्या? हम्म काय बापरे, तसा आजोबाचा घाल खाऊन दाखवते असा खाल्ला म्हणते. <laughs> नंतर श्री क्षेत्र देहूगाव येथे संत तुकाराम महाराज यांच्या मुख्य मंदिरात आलो. सुट्टीचा दिवस असल्यामुळे इकडे पण बऱ्यापैकी गर्दी झाली होती.
तुमच्या दोघांचाच अं, देवदर्शनाला आलात काय? आम्ही नाही आलो देवदर्शनाला. हा, बब्बू आणि पप्पाच आलेत.
आ, बुब्बू बुब्बू बघा आमचा. <laughs> गर्दी जरी होती तरी आमचं मुख्य मंदिरात तसेच नवीन झालेल्या शिळा मंदिरामध्ये छान छान आरामात दर्शन झालंय. मंदिर परिसरात खूपच प्रसन्न वाटतं बरं का. नंतर इंद्रायणी नदीच्या काठी येऊन थंडगार पाण्याने हातपाय धुवून असं अंगावर पाणी शिंपडलं आणि आई इंद्रायणीला नमस्कार केला. माझं बघून लेकीने पण असं न सांगता हात बढवून नमस्कार केला. हे पडशील ना, हा इथे उभं राहा म्हणलं तर लगेच खाली निघाली इथून. पडशील ना इकडे, सॉरी म्हण. हा व्हेरी गुड. <laughs> नंतर संत तुकारामांच्या वैकुंठ गमनस्थानी असलेल्या नांदुरकी वृक्षाचे दर्शन घ्यायला गेलो. तिथे या बाबांनी खूप छान माहिती सांगितली. नंतर मुख्य मंदिराच्या अगदी जवळच असलेल्या भव्य गाथा मंदिरात गेलो. आतमध्ये महाराजांची संपूर्ण गाथा अशा प्रकारे भिंतीवर लावलेल्या आहेत. नंतर बाहेर येऊन असा फॅमिली फोटो काढला. तर मित्रांनो आम्ही संत तुकारामांचं देहू येथील मुख्य देवस्थान, त्यानंतर त्यांचं जे वैकुंठ गमन स्थान आहे त्याचं आणि गाथा मंदिराचं दर्शन घेऊन मित्रांनो आम्ही आता आळंदीला चाललेलो आहेत. आता बघूया मित्रांनो दर्शन घेता येतंय का आम्हाला. जर जास्त गर्दी असली तर आम्ही इथंच थांबणार आहेत आज, आणि जरी गर्दी नसली तरी इथंच थांबणार आहे आणि उद्या सकाळी दर्शन घेऊनच आम्ही जाणार आहे. आळंदीला पोहोचल्यावर आम्ही श्री गजानन महाराज संस्थान मठ शेगाव यांच्या सुंदर स्वच्छ सुसज्ज अशा भक्तिनिवासमध्ये राहण्यासाठी आलो. तिथेच मला आपल्या कुटुंबातील स्नेहलता ताई भेटल्या. त्यांच्यासोबत छान फोटो काढून नंतर आम्ही बॅग वगैरे ठेवण्यासाठी भक्तनिवासकडे गेलो. गरम पाणी आणि इकडे हे पिण्याचे नियमावली लावलेली आहे आणि इकडे असे तीन बेड आहेत. हे बघा <laughs> जी जी आराम करते आमची. हे बघा इकडे अशी बिस्किट खाते, बिस्किट. अरे बापरे.
गाणं बघून खाते. एकदम अशी मस्त आहे ना, तीन बेड आहेत असे मस्त, चार जणांसाठी ठीक आहेत आम्हाला, आणि एकदम स्वच्छ आहे, आहे का नाही? विठ्ठल विठ्ठल म्हण, विठ्ठल विठ्ठल म्हण.